महादेव मुंडे यांना न्याय मिळावा यासाठी गेल्या बावीस महिन्यापासून या ठिकाणी संघर्ष सुरू आहे. ज्ञानेश्वरी ताई आणि या ठिकाणी त्यांच्या सासरच्या असतील, माहेरच्या असतील, पूर्ण टीम आज रस्त्यावर उतरून त्यांनी रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. आज आपल्यासोबत बाळा बांगर आहेत, त्यांनी देखील या रस्ता रोकोला पाठिंबा दिलेला आहे. भाऊ, काय सांगायचं आहे? आपण देखील या ठिकाणी या रस्ता रोकोला पाठिंबा दिलेला आहे.
हो, नक्कीच. मी पहिल्या दिवशीपासून आवाज उठवत आहे. गेल्या एक महिना झाला या चळवळीमध्ये सहभागी आहे न्यायाच्या लढाईमध्ये. महादेव मुंडे कुटुंबाला न्याय भेटण्यासाठी आज आम्ही त्यांच्या गावकऱ्यासहित तालुक्यातल्या नागरिकासहित रस्त्यावर उतरलेलो आहोत आणि पोलीस अधीक्षक साहेब, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी शब्द दिलेला आहे की लवकरात लवकर महादेव मुंडे कुटुंबाला आम्ही न्याय मिळवून देऊ म्हणून.
तुमच्या पत्नीची ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे, त्यामध्ये तुम्हाला बदनाम केलं जात आहे.
हो, बदनाम करू नाही तर काय करू? महादेव मुंडे कुटुंबावरून मी भटकणार, मुद्द्यावरून भटकणार नाही. मी लढा चालू ठेवणार आहे. काल चोवीस जुलैला माझी रेकॉर्डिंग व्हायरल केली आहे, माझे म्हणजे माझ्या पत्नीची आणि वाल्मिक कराडची. पण पाच जुलैलाच मी गोपनीय जबाबमध्ये हा सगळा उल्लेख करून आलेलो आहे. आता एस पी साहेबाला विनंती करतो बीडच्या की जबाब सार्वजनिक करण्यात यावे. मी पण जबाबाची कॉपी घेऊन प्रसार माध्यमाला देणार येणार आहे आणि ज्या जबाबामध्ये काही महिलेचं नाव माझ्या तथाकथित महिलेचं नाव माझ्याशी जोडणे जोडित आहेत, माझी पत्नी वाल्मिक कराड आणि ती महिला आमची महादेव मुंडे कुटुंबामध्ये चौघाची चौकशी करण्यात यावी असं मी ठामपणे विनंती करणार आहे प्रशासनाला.
आपण जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे, एका ताटात वाल्मिक कराड आणि तुम्ही जेवलेले आहात, तर काय नेमकं असं घडलं की या ठिकाणी एवढी सध्या क्रॉसिंग सुरू आहे?
आता पुढच्या पत्रकार परिषदमध्ये कळणच. आणि त्यांनी अजून काय माझ्या काढावं वैयक्तिक अजून काय त्यांना काढायचं आहे. माझं म्हणतात त्याच्याशी अफेअर आहे, त्याच्याशी काय आहे, तर काढा ना. मी छाती ठोकपणे सांगतो ना, तुम्ही घरगुती विषय सोडता, तुम्हाला काहीच माझं भेटेना म्हणून घरगुती विषयामध्ये गेलात तुम्ही. साहजिक दुसरं काय आहे? आणि असं काय आमच्या दोघात घडलं ते पत्रकार परिषदमध्ये पुढच्या कळणारच आहे.
आरोप प्रत्यारोप चालत राहतात, आरोप प्रत्यारोप होत आहेत, पण यामधून महादेव मुंडेंना न्याय मिळाला पाहिजे ही प्रमुख आपली भूमिका आहे.
आता तुम्ही लाखातलं बोललात, हे बदनामी करून आमचा मुद्दा भटकायचा आहे, आमचं मानसिक खच्चीकरण करायचं आहे, पण आमचं काही मानसिक खच्चीकरण होणार नाही, मुद्दा भटकणार नाही. महादेव मुंडे कुटुंबाला न्याय भेटण्यासाठी आम्ही ठाम आहोत आणि न्याय भेटणार. वाल्मिक कराड आणि त्याचा टोळी जेलमध्ये जाणार. वाल्मिक कराड आतमध्ये आहे, त्याचा पोरगा आणि टोळी काही दिवसात जेलमध्ये जाणार. तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहणार आहे. दादा
तुम्हाला या ठिकाणी आतापर्यंत तर वेगवेगळ्या गोष्टी करून बदनाम केल्याचा प्रयत्न केला जातोय, पण भविष्यामध्ये अशा अनेक गोष्टी केल्या जातील, त्यावर तुमचं कसं त्यावर कसं त्याला प्रतिकार करणार तुम्ही?
काय करतं, कायच करणार आहेत ते? गेलं तर जास्तीत जास्त माझा जीव घेते ना, तयार आहे माझी जीव द्यायची. जर महादेव मुंडे कुटुंबाला न्याय मिळत असेल माझा जीव जाईन तर मी जीव द्यायला तयार आहे. बदनामीला आणि असल्या भेकाट धमक्याला बाळा बांगर घाबरत नाही. मी सत्याच्या लढाईवर आहे. महादेव मुंडेचा आत्मा माझ्यासोबत वरून आहे, मला त्यांचा आशीर्वाद आहे. बस.
आता नुकतंच रास्ता रोको झालेला आहे आणि आपला देखील पूर्ण पाठिंबा ज्ञानेश्वरी मुंडे दिलेला आहे.
शंभर टक्के पाठिंबा आहे. शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही ज्ञानेश्वरीताई मुंडेच्या सोबत आहोत. जी जी लढाई गावकरी आणि कुटुंब घेईल त्या प्रत्येक लढाईचा आम्ही भाग आहोत. येणाऱ्या काळामध्ये फक्त आज त्यांच्या सासर माहेरच्या लोकांनी आंदोलन केलं आहे, येणाऱ्या काळामध्ये बीड जिल्ह्यामध्ये आंदोलन होईल. बीड जिल्ह्यामध्ये गावागावामध्ये महादेव मुंडेला न्याय मागितला जाईल. धनंजय देशमुख जे संतोष अण्णाचे बंधू आहेत ते आमच्यासोबत आहेत, आदरणीय जरांगे पाटील सुद्धा सोबत आहेत आणि सर्व सम समाजातील सर्व जातीतील लोक महादेव मुंडेंना न्याय मागतात, तो न्याय आपल्याला मिळवून घ्यायचा.
आज रास्ता रोको केल्यानंतर यासाठी स्थापन केली, पण आतापर्यंत बावीस महिन्यापासून महादेव मुंडेंना न्याय का नाही?
देर आहे दुरुस्त आहे, रडलं नाही तर ले लेकराला सुद्धा आई लवकर जवळ घेत नाही. आज आम्ही रस्त्यावरती उतरलोय, उद्या आम्ही बीडमध्ये रस्त्यावर उतरू, परवा मुंबईमध्ये उतरू, पण न्याय घेऊ. एस आय टी स्थापन झाली आहे, एक समाधानाची बाब आहे. एस आय टीनं प्रामाणिकपणे तपास करावा. जे खरे आरोपी आहेत, ज्या लोकांनी महादेव महादेव भाऊंचा जीव घेतला ते लोक जेलमध्ये असावे.
बघा, हे होते या ठिकाणी आपल्यासोबत बाळा बांगर आणि प्राध्यापक शिवराज बांगर यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या आहेत. कॅमेरामॅन दत्तासह Shrimant Khandekar, news Maharashtra one channel.